निवड केली, पण काही शेतकरी असे पण आहे का त्यांना होत नव्हता सर.
हा, पण मला अजून आमच्या खांडेकर सरांनी अजून इन्फॉर्मेशन नाही दिली तशी. बट कसं आहे काय माहिती आता, म्हणजे उद्या सकाळी कळेल हे काय विषय आहे ते, कारण की खूप जणांना ऑप्शन येत होतं, मध्ये साईट लोड झाली, परत पुन्हा एरर आलं, पुन्हा अजून साईट चालू झाली.
आता मी नाही, साईट लोड साईट लोड झाली ते आपण हो ते समजू शकतो सर, पण मग पुरवठा संपलाय म्हणून दाखवत होता सर, पुरवठा ऑलरेडी चालू होता.
हा, आणि तुम्हाला बघा की म्हणजे तुम्हाला काही ना ऑप्शन जे आधी जे सर्वे केल्यानंतर गायब झालं होतं ते तसं पण काही कंझ्युमरला आहे बघा ऑप्शन. जेव्हा कंपनी ऍड झाली तेव्हा तुम्हाला ऑप्शन येत नव्हतं खाली बॉटमला.
नाही, कंपनी आपल्याला ऑप्शन आला ना सर, पण एक चार पाच दिवसापूर्वी.
नाही सर. येत होतं सर ऑप्शन.
नाही नाही, आता जेव्हा कंपन्या आज आज कंपन्या ऍड झाल्या होत्या ना तेव्हा नाही दाखव दाखवलं होतं
मी निवडली ना जी के आणि वसवाला.
हो.
तुम्हाला, खाली हाईड झालेलं होतं तुमचं ते ऑप्शन.
अच्छा अच्छा.
हा.
नाही भोसले साहेब, जेव्हा वेंडर
हॅलो सर, ते अर्ज.
तर मी
आपल्याला सिलेक्शन करायचं होतं ना त्यावेळेस
हॅलो.
बरं का सर.
जॉईंट सर्वेचं ऑप्शन आलं का? जॉईंट सर्वे ज्यांनी ज्यांनी केले त्यांचं ऑप्शन पूर्ण वेंडरचं उडालं होतं आणि काही कालच्या दोन दिवसामध्ये ते ऑप्शन आलं.
हो.
आणि त्याच्यामधले कुणी कुणी जे वेंडर आहे ते निवडत कुणी आहे का तसं की ज्यांनी दोन दिवसातच वेंडरचं ऑप्शन आलं आणि कंपनी निवडली, असं कुणी आहे का?
आलाय बरोबर.
हो, मग मी मी निवडली.
आहे सर.
ओके
भरपूर शेतकरी सर आमच्या इथं पण आहे ना.
हॅलो. मी निवडली. माझं दोन दिवसापूर्वी सर्वे झालता आणि परत का त्या सर्वे झाला कीच मला वेंडरचा ऑप्शन आला आणि आज मी निवडली.
ओके ओके.
पण एक अ, अडचण आहे, प्रश्न आहे माझा की फॉर्मवर सांगतंय विक्रेत्याची माहिती मिळाली, संयुक्त सर्वे अहवालापूर्वी असं काहीतरी सांगतंय.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
मग खाली ते असं दाखवत नाही कंपनी कोणती आहे काय वगैरे.
ओके ओके. नाही, येऊन जाईल,
हा.
अजून तुमचं मंजूर नाही झालं.
अपडेट होऊन जाईल पोर्टलला ते.
ते तुम्हाला मेसेज पडला असेल संदेश मध्ये, जे मेसेज आज येतं ना ते त्याच्यामध्ये बघा तुम्ही, मेसेज आला असेल तुम्हाला.
हा, नाही.
कोणत्या कंपनीचा मेसेज आलं?
तिथं आलाय, तिथे त्या कंपनीचा मेसेज आलाय तिथं. हा, यशस्वीरित्या कंप्लीट झाले तो पण आलाय.
आता बरोबर आहे, आपण मी मी पण Shakti कंपनी निवडलेली आहे, मला पण तसंच तेच ड्राफ्ट मध्ये तेच दाखवत ते, पण मला Shakti कंपनीचा मेसेज आलेला आहे.
हा, आलेला आहे, मेसेज आलेला आहे.
हा बरोबर, तुम्ही नि- निवडली बरोबर आहे. मग ते श- वैजापूर तालुक्यामध्ये सर नंबर आहे का वेंडरचं?
हॅलो.
हॅलो हॅलो hello
हॅलो. हा, वैजापूर तालुक्यामध्ये काय वेंडरचा नंबर आहे का सर?
नाही, सध्या वेंडरचे आहे ते आपल्याकडे जुनेच नंबर आहेत, जे की आपल्याला शासनाने जी यादी दिली ना त्याच्यामधलेच आहे.
कोणाकडे असेल तर?
जे की प्रायव्हेट जे आहेत भोसले साहेबासारखे ना त्यांचे आपल्याकडे नाही आहेत, जे की फक्त पोर्टलवर जे आहे तेच आहेत आपले.
हा, प्रायव्हेट जे आहे ना ते जिल्ह्या वाईज येते. मी फोन लावलं होतं ना, ते औरंगाबाद जिल्ह्याचे येते, आपल्याला वैजापूर तालुक्याचे लागत होते.
हम्म, हम्म.
तालुक्यामध्ये कोणी असेल तर त्या हिशोबाने असं.
नाही भेटला ना आपण ते तालुक्या यादी आपण बघूया एकदा भेटते का आपल्याला.
हॅलो, मी बोलू शकतो सर? हॅलो
अ, जिल्ह्याची यादी आहे आपल्याकडे फक्त.
हॅलो.
बरोबर बरोबर.
बरं का सर, आपल्याला आपल्याला जी अडचण येत होती ना
चालेल, तालुक्या वाईज भेटलं तर बरं होईल तुमचं असं.
एक एक बोला.
हॅलो सर, जॉईंट सर्वे केलता पण
आपल्याला कंपनी कंपनी निवडण्यासाठी जो प्रॉब्लेम येत होता ना, तर मी महावितरणाचे जे इंजिनियर आहेत त्यांना कॉल केला दोन तीन जणांना, त्यांना पण काही याच्याबद्दल आहे म्हणजे माहिती नाही.
हम्म
ते म्हणे मला आम्हाला शेतकऱ्याकडून समजतंय म्हणे आता.
हम्म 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 हम्म.
सर, मी सातारा जिल्ह्यातून बोलतोय.
हॅलो हॅलो
शक्ती कंपनी निवडली मी आज.
सर, भोसले सरांना विनंती आहे एक उद्या सुद्धा या संदर्भात चर्चा करून माहिती द्या म्हणून.
अं, मला त्याच्याबद्दल जरा पुढची माहिती पाहिजे होती.
हॅलो हॅलो
हा हा, एक एक बोला ना, एक एक बोला म्हणजे स्पष्ट ऐकू येईल.
हा सर, तर माझं म्हणणं असं आहे सर.
हम्म हम्म.
हॅलो, तर मी चार फॉर्म संगच भरले आहे बरं का सर.
हा हा.
ते चार फॉर्म संग भरले आणि पैसे बी संगच भरले चार फॉर्मचे, उदा दोन तीन दिवसात फरक आहे.
ओके.
तर त्यात झालं असं की तीन तीन फॉर्मला मला कंपनी निवडत आली, एका फॉर्मला माझा कंपनी ऑप्शन दाखवत नव्हतं सर.
ओके, ज- येऊन जाईल ते, कारण ते बंचमध्ये घेतलं असेल त्यांनी. आणि असे कोण आहेत की जे दोन हजार आता समजा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुढं ज्यांनी अर्ज केला होता स्टार्टिंग, त्यांना फॉर्म जे आज वेंडर सिलेक्शन झालं असं कोण आहे का?
सर, नितीन सर, मी केला होता. ऍक्च्युली माझं पेमेंट जे आहे ना जानेवारी मध्ये आलं झालं होतं आणि फॉर्म जो आहे डिसेंबर मध्ये भरला होता, तर मला वेंडर सिलेक्शनला नाही आलं बघा.
हम्म, हम्म, हम्म. Okay okay.
एक प्रश्न आहे माझी, मी आज आहे का दोन कंपन्या निवडल्या, आता जॉईंट सर्वे कधी करावा?
हम्म, हम्म.
लिहिलं असतं आणि त्याच्या खाली फाय टाइम लिहिलं
तुम अ, तुम्हाला जॉईंट सर्वेसाठी ना अ, तुम्हाला एक मेसेज येईल किंवा मग वेंड आपला लाईनमॅनला एकदा कॉल करा आणि त्यांना म्हणा की ऑनलाईनला नाव आलंय का एकदा ते चेक करा.
सेम लाईन बघणार ना.
हो, आज माझ्या दोन्ही निवडल्या गेल्या, कंपन्या निवडल्या. अगोदर काही सर्वेचा मेसेज नव्हता आला आणि आज निवडल्या.
हम्म.
आता सर्वे करून घ्यायला लागेल का त्याच्याकडून?
हा, सर्वे करून घ्या एकदा, लाईनमॅनला फोन लावा, होऊन जातं तुमचं ते सर्वेचं.
हॅलो हॅलो सर, मी
आणि सर्वे झाल्यावर मटेरियल किती दिवसांनी येते सर?
हॅलो सर, मी जॉईंट सर्वे केलता,
मग
हम्म.
बटन गेलं नंतर बटन आलं, पण आज कंपनी दाखवली नाही ना त्याने.
नाही नाही, सेम तसा इश्यू झालाय बरं का. अं, आता बीडमध्ये बी काही शेतकरी बांधवाला वेंडरचं ऑप्शन होतं आणि काहींनी निवडली, पण काहींना ऑप्शन असून वेंडर लिस्टमध्ये नाव न- म्हणजे कंपनी नव्हती, असं पण झालंय.
आणि माझा प्रॉब्लेम कसा झाला, लाईन सर्वे केलता पण नंतर ना A one form
तर मग केव्हा निवडते ना आपल्या company sir?
आता कशाला, आता पूर्ण लिह दोन दोन लाईन मध्ये.
अपलोड म्हणून आले.
हॅलो
गडो
हा, बोला ना.
पूर
हॅलो,
गर्दी नको करू आपण.
form A one form form मंजूर म्हणून आलेला आहे खाली.
हम्म हम्म हम्म.
कंपनी केव्हा येणार मग सर? आता आम्हाला निवडता नाही आली समजा आज तर.
नाही नाही, येऊन जाईल. ऐका ना, बंचमध्ये आपण जसं आज ग्रुपमध्ये टाकलं ना, ते तसं आपल्याला सगळे
आम्ही दोघं
हो,
ग्रुपवरती सगळ्यांनी थोडीशी थोडीशी हेल्प जर केली ना, नक्कीच आपण ग्रुपवरती हे होऊन जाऊ. कारण आज सेम
तेच ना सर, कंपनी असताना निवडता नाही आले ना आम्हाला.
आपण थोडंसं अपडेट एक दोन मिनिटापूर्वी जरी आपण आल आप तुम्हाला एक जणांनी चेक केले आणि ज्याला अ, दिसलं की बाबा कंपनी आली, त्याने एक सेकंदा जर ग्रुपमध्ये टाकलं, त्याची निवडून जरी त्यानं ग्रुपमध्ये टाकलं तरी आपल्याला कंपनी सापडते. कारण एकदा जर एक मेसेज टाकला तर अख्ख्या आपल्या सहाशे लोकांना कळतो एका सेकंदामध्ये.
सर तेच झालं माझ्या कंपनी असताना निवडता नाही आली सर.
ऑप्शन ऑप्शन असताना सुद्धा निवडता आलं नाही ना कंपनी, त्याचा काय प्रॉब्लेम?
नाही, काय माहिती का, एखाद्या वेळेस आता साईटला इतका लोड आहे ना, तुम्ही बघितलं असेल आज की एक
नाही सर, साईट जवळपास एक दीड तास चालू होती सर.
हो.
दोन तास चालू होती साईट आज.
आणि काय माहिती का, हम्म,
सर बर का सर,
हा.
हम्म,
कंपनी निवडण्याच्या अगोदर मी मेसेज टाकला होता कंपनी आली म्हणून, पण मला स्वतःलाच कंपनी निवडायला ऍड नाही झाली माझ्या ह्याच्यात कंपनी.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तसंच झालं. आता माझ्याकडे पाच माझ्याकडे पाच एम के I D होते,
माझा पत्ता मी झाला सर.
माझं पण तसंच झालं, मी पण केलं.
तर पाच मधला एक पण एकाला पण ऑप्शन आलं नव्हतं माझ्याकडं.
मग मी तुम्हाला कॉल केला सर, तर तुम्ही मला बोलले ना माझ्याकडे एम के I D पाच आहे म्हणे, पण एकाला सुद्धा होत नाही म्हणे.
बरोबर, मी ते म्हटलं ना, आणि असेच काही शेतकरी बांधव आहेत ज्यांना ऑप्शन आहे पण अं, त्यांना सिलेक्ट म्हणजे ऑप्शन आलं नाही त्यांना मध्ये वेंडरचं कुठलंच.
हो. आता मग आमचं एकच म्हणणं आहे सर, आता कंपनी कधी येईल याच्यापेक्षा कंपनी आल्यानंतर आपलं ऍड झालं पाहिजे कंपनी, हे महत्वाचं आहे सर. आता आपल्याला
बरोबर बरोबर बरोबर.
कंपनी एक महिन्याने येऊ द्या, दोन महिन्याने येऊ द्या, आता तो विषय नाही सर.
आता बघा ना, आज सत्तावीस तारीख आहे, लास्टच्या तेवीस बावीस तारखेला कंपनी आली होती, म्हणजे प- ए, महिन्याला आली कंपनी आज. आज एक क्लिअर.
महिन्याला आली.
हा,
आपल्याला अजून एक महिन्याने येऊ द्या सर, <coughs> पण आपल्याला ऍड झाली पाहिजे आपल्या याच्यात कंपनी आता.
नाही नाही, होऊन जाईल. आणि ज्यांना ल- खूपच खरंच अडचण येईल ना, त्याला मला पर्सनली कॉल करा, मी माझ्या लॅपटॉपवरती निवडून अ, बघतो ट्राय करून, जर तुम्हाला नाही झालं तर त्या टायमिंगमध्ये बघूया, आपण प्रयत्न करूया.
Hello hello sir, मी माझं माझं वाय संयुक्त हॅलो सर,
पण सर तेवढा तुम्ही म्हणजे अपडेट घ्या परत भोसले सरांकडून उद्या.
हो हो हो.
माझा संयुक्त सर्वे केलता, बटन गेलतं, नंतर आलं ए वन फ्रॉम मंजूर म्हणून आलाय.
हम्म, हम्म.
आता काय प्रॉब्लेम काय तो?
अ, तुम्हाला ऑप्शन आलंय का गेलेलं परत?
गेलेलं परत ऑप्शन आलंय आणि ए वन फ्रॉम मंजूर म्हणून आले आता.
ओके. असं कुणी आपल्या ग्रुपमध्ये आहे का की, ऐका ना, अ, असं कुणी आपल्या ग्रुपमध्ये आहे का जे ऑप्शन गेलं होतं आणि परत आलं आणि त्यांनी आज वेंडर सिलेक्शन केलं, कुणी आहे का असं?
तुमचा मंजूर झालाय.
नाहीये. बघा म्हणजे अ, हा, म्हणजे आपण जेव्हा वेंडरचं सिलेक्शनचं ऑप्शन होतं वेंडरचं, पण जॉईंट सर्वे आधी केला, वेंडरचं ऑप्शन गेलं आणि परत आलं आणि त्यांनी आज कंपनी निवडली, असं कुणी आहे का?
कोण गेलो?
नाही.
माझं झालं सर तसं, माझा सर्वे झालेला आहे.
ओके, तुमचं म्हणजे सर्वे आधी वेंडरचं ऑप्शन होतं, परत सर्वे केला, ऑप्शन गेलं, परत ऑप्शन आलं आणि आज कंपनी सिलेक्ट केली, बरोबर?
हॅलो. परत आला ना आता माझ्या आज कंपनी पण सिलेक्ट झाली, पण माझं ना अं, तिथं कंपनी दिसत नाही बघा.
Okay okay. आणि अ, तसं कुणाचं होत आहे का की कंपनी निवडली पण दिसत नाही, असं कुणी आहे का?
हा, माझं पण होत नाही सर तिथं तिथं टू एफ ए काहीतरी एरर दाखवत.
तिथं तिथं असं आलंय, विक्रेत्याची माहिती मिळाली, संयुक्त सर्वे रिपोर्ट आधी पी एफ दोन.
हा, पी एफ दोन एरर आलाय.
नाही, विक्र मा- माहिती भेटली म्हणल्यानंतर अ, तुमच्याकडून कन्फर्मेशन भेटली की बाबा आम्ही वेंडरचं निवड केली म्हणून त्याला कन्फर्मेशन भेटली, पण अपडेट व्हायचं राहिलं असेल, असं काय असेल मग.
सकाळी नाही गणपती बसायला काय म्हणले होतो.
अच्छा अच्छा. कंपनी दिसत नाही तिथं, फक्त कोणती कंपनी निवडली, पण मेसेज आला, टेक्स्ट मेसेज आलाय मला.
हम्म, हम्म. नाही, मेसेज आलाय म्हणल्यास काय प्रॉब्लेम नाही.
हा हा.
हम्म.
नितीन सर, माझा एक क्वेश्चन होता की ज्यांचे ज्यांचे पेमेंट नाही डिसेंबरच्या नंतर झालेत, म्हणजे दोन हजार चोवीस म्हणजे पंचवीस मध्ये झालेले आहेत, बरोबर?
हा बोला ना. बरोबर.
तर त्यांना कुणालाच वेंडर ऑप्शन नव्हते का?
अं, नाही होते ना ऑप्शन वेंडरचे. आणि अ- असं कोणी आहे का दोन हजार पंचवीसच्या अगोदरचा फॉर्म आहे पण त्यांना आज वेंडर सिलेक्शनसाठी अ, एक बिन कंपनी आली नाही, कोणी आहे का?
कधी गेलो आपलं किरकोळ मध्ये चालतं.
हॅलो, ऐका ना, असं कुणी आहे का दोन हजार पंचवीसच्या अगोदर म्हणजे चोवीसचं पूर्ण वर्ष त्यांचा फॉर्म पेंडिंग आहे आणि त्यांना आज ऑप्शन आलं नाही, असं कुणी आहे का?
ऑप्शन आले पण कंपनी निवडता नाही आली.
नाही नाही ऑप्शन होतं पण कंपनी निवडली नाही, असं कुणी आहे का दोन हजार चोवीस वर्ष?
आता चोवीस मधलं पाहिजे आपल्याला. ज्यांनी पैसे भरून दोन हजार चोवीस डिसेंबर एंडिंगला पैसे भरलेले आहे, असं कोणी आहे का कंपनी निवडता आली नाही?
मी भरलेलं होतं सर.
अं, तुम्हाला मग ऑप्शन म्हणजे अं, तुम्हाला निवडताना म्हणजे वेळ भेटला ना, म्हणजे वेळेत ब- निवड झाली नाही का ते
दोन हजार चोवीस मध्ये.
हा तर मला दोन, हॅलो सर.
ऑप्शन? हा बोला ना.
हो सर, हो सर, बरोबर आहे.
माझा दोन हजार चोवीसचा फॉर्म आहे, पैसे भरलेले सर, मला निवडता नाही आली सर.
म्हणजे आली होती का तुम्हाला?
हा, निवडता नाही आली
हो सर, मला निवडता नाही आली, माझा दोन हजार चोवीसचा फॉर्म.
हॅलो हॅलो.
हा बोला.
सर, अर्जावर तारीख आहे ना, आपण अर्ज भरलेली तारीख आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस, ऑप्शन नाही दाखवला सर.
पैसे हा, बोला ना, बोला.
अं, म्हणजे अं, म्हणजे कंपन्या दाखवल्या नाहीत का?
अर्जाची नाही, पैसे भरलेली. बरं दादा.
नाही ना, वेंडरचं ऑप्शन आहे पण मग कंपनी दाखवली नाही सर.
ओके.
पैसे पैसे कधी भरलेले दादा?
पैसे पा फेब्रुवारी मार्च मध्ये भरलेले आहेत.
दोन हजार पंचवीस.